एकदा चाखली की लक्षात राहत नाही किती खाल्ल्या. उन्हात सुकलेल्या कुरड्यांची ती खास चव आजही जिभेवर रेंगाळते. चला आज बनवूया पारंपरिक तांदळाची कुरडई, जी चवीलाही कुरकुरीत आणि आठवणींनाही. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदळापासून कुरडई कशी बनवायची. राशनच्या तांदळापासून पांढरीशुभ्र कुरडई, बाहेरून कुरकुरीत आतून कुरकुरीत, अप्रतिम दिसणारी, चवीला खूप छान लागणारी अशी ही असणार आहे आपली तांदळाची कुरडई. तर वेळ न घालवता चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नवीन शिकणाऱ्यांना सहज बनवता येईल अशी साधी सोपी पद्धत वापरून घरच्या घरी बनवा तांदळाच्या कुरडई. येथे बघू शकता अर्धा किलो राशनचे तांदूळ घेऊन निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत. निवडून घेतलेले हे तांदूळ आता आपण भिजायला घालायचे आहेत. तांदूळ भिजत घालण्यासाठी एखाद्या रिकाम्या पातेल्यामध्ये तांदूळ ओतून घ्यायचा. तांदळामध्ये पाणी ओतून तांदूळ हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ स्वच्छ धुवून तांदळातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता या तांदळामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं. पातेल्यावरती झाकण झाकून हा तांदूळ तीन दिवसासाठी भिजवून घ्यायचा आहे. हा तांदूळ सकाळचा भिजायला घातल्यानंतर याच्यातलं पाणी रोज संध्याकाळचं बदलायचं. असं करत तीन दिवस हा तांदूळ भिजवून घ्यायचा आहे. येथे बघू शकता तीन दिवसासाठी तांदूळ मी भिजायला ठेवला होता, तो आता तांदूळ भिजलेला आहे. तर तीन दिवस तांदूळ भिजत घातल्यानंतर याच्यातलं पाणी रोज मी संध्याकाळचं बदलत होते. असं करत मी तीन दिवस हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया. येथे बघू शकता भिजवलेल्या तांदळावरती फेस आलेला आहे. फेस आलेलं पाणी ओतून द्यायचं आणि दोन पाण्याने तांदूळ हा स्वच्छ धुवून घ्यायचा.
तांदळामधलं फेस आलेलं पाणी ओतून मी तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या तांदळावरती आता झाकण झाकायचं आणि राहिलेलं पाणी नितळून घेऊया.
पाणी निथळून घेतलेला हा तांदूळ आता एका स्वच्छ नॅपकिनवरती सुकवून घ्यायचा आहे. हा तांदूळ आता नॅपकिनवरती पसरून घ्यायचा आणि अगदीच दहा मिनिटं हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. हा तांदूळ सुकवायचा कसा याच्या तुम्हाला खास टिप्स देणार आहे. त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करू शकता आणि कुरडई कुठेही न तुटता छान अखंड बनवून घेऊ शकता. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा. नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवा मार्केटसारख्या कुरडई. टीप नंबर वन, हा तांदूळ उन्हामध्ये अजिबात वाळवायचा नाही. टीप नंबर टू, हा तांदूळ जास्त कोरडा सुकवायचा नाही. टीप नंबर थ्री, हा तांदूळ सुकवताना ओलसर असा सुकवून घ्यायचा. टीप नंबर फोर, हा तांदूळ सुकवतानाच घरामध्येच फॅन खाली किंवा नॅचरल हवेतच सुकवून घ्यावा. टीप नंबर फाईव्ह, हा तांदूळ सुकवताना तांदळामध्ये गारवा किंवा ओलावा असावा इतपत हा तांदूळ सुकवून घ्यावा. येथे बघू शकता तांदूळ सर्व पसरून मी घरामध्येच हा तांदूळ सुकवून घेण्यासाठी ठेवलेला आहे. येथे बघू शकता दहा ते पंधरा मिनिटं हा तांदूळ मी सुकवून घेतलेला आहे. तर हा तांदूळ सुकवताना थोडासा ओलसर असा सुकवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघूही शकता तो तांदूळ पूर्णपणे सुट्टा दिसत नाही, तो तांदूळ थोडासा चिकटलेला दिसतो. या पद्धतीनेच सुकवून घ्यायचा आहे. सुकवून घेतलेला हा तांदूळ एकत्रित करून घ्यायचा. एकत्रित केलेला हा तांदूळ एखाद्या रिकाम्या बाउलमध्ये ओतून घ्यायचा. सुकवून घेतलेला हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडा थोडा बारीक करून घ्यायचा आणि याचं छानपैकी बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं. तांदूळ जर जास्त असेल तर तांदूळ बारीक करताना दोन ते तीन शिफ्टमध्ये बारीक करून घ्यायचा. येथे बघू शकता तांदूळ बारीक करून याचं छानसं पीठ बनवून घेतलेलं आहे. हे पीठ एखाद्या रिकाम्या परातीमध्ये ओतून घ्यायचं. इथे आपले सर्व तांदूळ बारीक करून झालेले आहेत. येथे बघू शकता छान असं तांदळाचं पीठ बारीक झालेलं आहे. बारीक केलेले हे तांदळाचे पीठ एखाद्या भांड्यामध्ये चाळून घ्यायचं. इथे आपले सर्व तांदळाचे पीठ चाळून झालेले आहे. चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ एखाद्या पातेल्यात काढून घ्यायचं. इथे मी एका पातेल्यात तांदळाचे पीठ काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर पाणी ओतून हे तांदळाचे पीठ एकत्रित करून चीक तयार होण्यासाठी रात्रभर भिजायला ठेवायचे आहे. इथे आपले तांदळाचे पीठ पाण्यामध्ये एकत्रित व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरती झाकण झाकून हे तांदळाचे पीठ चीक तयार होण्यासाठी रात्रभर भिजायला ठेवून देऊया. असंच रात्रभर तांदळाचा चीक भिजायला ठेवला होता. झाकण काढून बघूया तयार झाला आहे का तो. तर इथे बघू शकता तांदळाचं पीठ पाण्याच्या तळाशी बसलेलं आहे आणि वरती पाणी निवळ असं तयार झालेलं आहे. तर इथे आपला चीक व्यवस्थित तयार झालेला आहे. चिकावरचं पाणी ओतून काढायचं आहे. जोपर्यंत पाण्यासोबत चीक येत नाही तोपर्यंत पाणी ओतत राहायचं. पाण्यासोबत चीक यायला लागला का पाणी ओतणं थांबायचं. तर इथे आपण आता थांबणार आहोत. हा तयार झालेला चीक पातेल्याच्या तळाशी घट्ट असा बसलेला असतो. तर हा चीक फोडून व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचा. येथे बघू शकता चीक व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. तयार झालेला हा चीक एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा. तर तुम्ही कोणत्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. तर इथे मी एक लिटरच्या मगाने मोजून घेणार आहे. हा चीक आता या मगामध्ये ओतून घेऊया. हा ओतून घेतलेला चीक आपला या मगाच्या मापाने पाऊण लिटर इतका भरलेला आहे. मोजून घेतलेला हा चीक आता आपण शिजवून घ्यायचा आहे. तर याच्यासाठी एक इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून चीक व्यवस्थित बसेल आणि शिजेल इतपत पातेलं मोठं घ्यायचं.
येथे बघू शकता हा आपला पाऊण लिटर चीक आहे तांदळाचा. तर हा शिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक लिटर इतकं पाणी. तांदळाच्या चिकाच्या पाव लिटर इतकं पाणी जास्त लागणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हे मीठ आहे आपलं दोन चमचे, वजनी प्रमाणात म्हणाल तर वीस ग्रॅम इतकं हे मीठ आहे. एक चमचा खसखस घेतलेले आहे. जर कुरडयामध्ये तुम्हाला खसखस आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तर स्किपही करू शकता. तर तुम्हाला Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि रेसिपीला पटकन एक लाईक करा. तर आता आपण हा चीक शिजवून घेणार आहोत. गॅस चालू करून मी पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हे एक लिटर पाणी टाकून घेऊया. तर पाणी उकळेपर्यंत सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा. याच्यामध्ये टाकूया दोन चमचे मीठ. याच्यावरती झाकण झाकून पाणी उकळून घेऊया. झाकण काढून बघूया पाणी उकळलंय का. तर बघू शकता इथे पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस स्लो करून घ्यायचा. आता याच्यामध्ये चीक ओतून घेऊया. थोडा थोडा करून चीक ओतून घ्यायचा. इथे आपला चीक ओतून झालेला आहे.
चीक ओतल्यानंतर चिकाला सतत मिक्स करत राहायचं. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत.
चीक शिजण्यासाठी गॅस मिडियम हीटवर ठेवायचा. याच्यामध्ये आता आपण खसखस टाकूया एक चमचा, मिक्स करूया.
चीक हलवत असतानाच चीक आपला हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे. तर बघू शकता चीक हलवता हलवता इथे आपला चीक घट्ट झालेला आहे.
याच्यावरती आता झाकण झाकून हा चीक पाच मिनिटं शिजवून घेऊया. चीक शिजवताना आता गॅस स्लो करून घ्यायचा आणि चीक शिजवून घ्यायचा. पाच मिनिटं झाल्यानंतर झाकण काढायचं. चांगलं याला घोटून घोटून घ्यायचं.
पातेल्यावरती झाकण झाकून हा चीक पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचा.
दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूया. तर बघू शकता इथे आपला व्यवस्थित चीक तयार झालेला आहे शिजून. तर टोटल चीक शिजायला वीस मिनिटं लागलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि परत एकदा हा चीक व्यवस्थित मिक्स करायचा.
इथे बघू शकता आपला चीक व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. तर हा चीक शिजलेला कसा ओळखायचा, तर तो पळीपासून खाली पडत नाही, म्हणजे तो व्यवस्थित शिजलेला आहे. आणि चिकाची टोकं अशी बाहेर उभा राहतात, म्हणजे आपला चीक व्यवस्थित शिजलेला आहे असं समजावं. आता शिजलेल्या चिकाच्या कुरडई बनवून घेऊया. कुरडई पाडण्यासाठी तांदळाचा चीक मी शेवग्यामध्ये भरून घेतलेला आहे. आता कुरडया पाडून घ्यायच्या आहेत.
तर कुरडया पाडण्यासाठी तुम्ही हव्या त्या चकतीचा उपयोग करू शकता, लहान किंवा मोठ्या. तर इथे मी मीडियम आकारच्या चकतीचा उपयोग केलेला आहे. याच्याने आता आपण कुरडया घालून घेऊया. तर बघू शकता इथे पांढरी शुभ्र अशी कुरडई घालून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपण सर्व कुरडया घालून घेऊया.
बघू शकता इथे सर्व कुरडया पाडून झालेल्या आहेत. दिवसभर उन्हामध्ये कुरडया सुकवून घेऊया. तर इथे आपल्या एका बाजूने दिवसभर उन्हामध्ये कुरडया सुकवून झालेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने सर्व कुरडया उलटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता सर्व कुरडया उलटून घेणार आहे.
तर प्लास्टिकच्या कागदावरती अगदी सहज हाताने कुरडया उलटू शकतो, इतपत त्या छान झालेल्या आहेत.
तर इथे बघू शकता दोन ते तीन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये कुरडई वाळवून घेतलेली आहे. याच्यामधल्या काही कुरडया मी तुम्हाला तळूनही दाखवणार आहे.
इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये कुरडी सोडून तळून घेऊया. तर एक एक करून तळून घ्यायचे. तर बघू शकता इथे किती छान फुललेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घ्यायची. याच प्रकारे काही कुरड्या आपण तळून घेऊया. बघू शकता इथे उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या कुरडी मी तळून घेतलेल्या आहेत. तर अतिशय पांढरी शुभ्र अप्रतिम अशी दिसायला झालेली आहे ही कुरडी. तर ही घेतलेली कुरडी मी कुस्करून ही दाखवणार आहे तुम्हाला. तर तांदळाची कुरडई ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.